नमस्कार, Hunger caves recipes and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज मी तुमच्यासाठी एक नवीन पद्धतीचा मुखवास घेऊन आलेली आहे. सध्या लोणचे टाकण्याचा सीझन चालू आहे. लोणचं टाकण्यासाठी आपण जी कैरी वापरतो ती कैरी फोडल्यानंतर त्याच्यातली कोय उरते. ही कोयपासून आपण हा मुखवास बनवणार आहे. यासाठी सर्वप्रथम मी उरलेल्या कोयी या स्वच्छ करून धुवून घेतलेल्या आहेत. यानंतर कुकरमध्ये कोय शिजण्यासाठी आपण पाणी टाकून घेऊ.
घेत आहे टाकताना.
पाण्याला थोडीशी उकळी आल्यानंतर यामध्ये आपण स्वच्छ धुतलेली कोय टाकून साधारणतः दोन चमचे मीठ टाकून घेणार आहे. मीठ हे थोडं जास्त टाका. आता कुकरला झाकण लावून दोन ते तीन शिट्ट्या होऊ देऊ. साधारणतः तीन शिट्ट्यांनंतर कोय ही अतिशय सुंदर अशी शिजलेली आहे. आता यातलं पाणी आपण काढून घेऊ. कोयीचे तुकडे जर मोठे असतील, तुम्हाला हवे असल्यास त्याचे तुम्ही बारीक काप करून घेऊ शकतात. आता या शिजवलेले कोयीचे तुकडे मी उन्हामध्ये दोन ते तीन दिवस वाळवून घेणार आहे. साधारणतः दोन ते तीन दिवस वाळल्यानंतर अशा प्रकारे आपला कोयीचा मुखवास खाण्यासाठी रेडी आहे.